नमस्कार कुक्कुटपालक बांधवांनो, मी उदय Risingstar parbhani या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कुक्कुटपालक बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवर गावरान कोंबड्यांची संडास अचानक या ठिकाणी हिरवी व्हायला लागली. सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की आमच्या फार्मवर गावरान कोंबड्यांची संडास या ठिकाणी हिरवी व्हायला लागली. मग गावरान कोंबड्यांची संडास हिरवी होणं हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे का? जर असेल तर या रोगाचं नाव काय? या रोगाची पूर्ण लक्षणे कोणती? हा रोग आल्यानंतर कोणत्या औषधोपचाराचा वापर करून आपण आपल्या गावरान कोंबडीला या रोगापासून मुक्त करू शकतो? आणि जर हा रोग आपल्या गावरान कोंबडीवर येऊच द्यायचा नसेल तर असा कोणता तो उपाय की ज्या उपायाचा वापर केल्याने हा रोग आपल्या गावरान कोंबडीवरती अजिबात येणारच नाही? याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook group आणि इंस्टाग्राम व स्नॅपचॅट या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर या ठिकाणी मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलंच मानणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या किंवा सबस्क्राईबच्या व सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल ही गावरान कोंबड्यांची संडास अचानक हिरवी व्हायला लागली, मग हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे का? असेल तर या रोगाचं नाव काय व या रोगावरती उपाय कोणता आणि हा रोग येऊच नये म्हणून कोणतं या ठिकाणी औषध किंवा लसीकरण करायचं, याबद्दल घेऊयात आता या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. एक महत्त्वाची गोष्ट की अजिबात घाबरून जाऊ नका. हा रोग कोणता तुम्हाला एका मिनिटात सांगतो, मग काय करायचं आणि कसं करायचं ते समजावून सांगतो. या रोगाचं नाव आहे मित्रांनो मानमोडी म्हणजेच मर म्हणजेच राणीखेत रोग. घाबरून जाऊ नका, या रोगाला आपण येण्या अगोदर रोखू शकतो. मग याच्यासाठी एकच काम करा की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप कुठेही करू नका, कारण एक न एक शब्द महत्त्वाचा आहे. आणि त्याचबरोबर महत्त्वाची एक गोष्ट लक्षात ठेवा की व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अत्यंत महत्त्वाचे व्हिडिओ आपणास वेळेवरती मिळत राहतील. तर मित्रांनो, आणखीन एक आनंदाची वार्ता की आजवर गावरान कुक्कुटपालनास सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत हा विडा आम्ही उचललाय, कारण आम्ही सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंग. नशीब पालटणार ही ऑनलाईन ट्रेनिंग आहे, कारण याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन दिलं जातंय व केलं जातंय. याच्यामध्ये आमचा फोकस असतो की गावरान कोंबडी आणि गावरान पिल्ले यांचा जो खाद्य खर्च आहे तो 80% कमी व्हावा. गावरान कोंबडीवरती व गावरान पिल्लांवरती जंगली पशुपक्षी हल्ला करू शकतात, यामुळं त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून एक आदर्श शेड की जो शेड जंगली पशुपक्ष्यांबरोबरच उन्हापासून, थंडीपासून, पावसापासून, गारपिटीपासून, अवकाळी पावसापासून सुरक्षा करू शकेल, असा शेड कमीत कमी भांडवलात व कमीत कमी जागेत कसा तयार करायचा याबद्दल सखोल माहिती. त्याचबरोबर आपल्या गावरान कोंबडीवरती आणि गावरान पिल्लांवरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपली गावरान कोंबडी आणि पिल्लं जर आजारी पडत असतील तर त्यांचा आजार ओळखून तात्काळ कोणता इलाज करायचा याबद्दल मार्गदर्शन, की ज्यामुळे आपला फार्मचा मृत्यूदर कमी राहील.
त्याचबरोबर हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन व त्यानंतर त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडे, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सुद्धा आपल्याला विस्तृत मार्गदर्शन व माहिती दिल्या जाईल. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सखोल मार्गदर्शन मिळेल. या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होईल मोकळा. अशा परिस्थितीमध्ये Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन आपल्यालाही कमवायचा असेल गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा, तर आत्ताच्या आत्ता आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी लखन सरांना कॉल करा. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की मित्रांनो या ठिकाणी आपल्या रजिस्ट्रेशनची पहिली पायरी पूर्ण होईल. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. या फोनपे गुगल पे नंबरवरती 500 रुपये पाठवून आपल्याला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मार्ग होईल मोकळा. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं करायचे गावरान कुक्कुटपालन, कमवायचा लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आता एक लक्षण आपल्या गावरान कुक्कुटपालनात सध्या दिसतंय की आपल्या गावरान कोंबडीची विष्ठा म्हणजे संडास ही हिरवी व्हायला लागली. घाबरून जाऊ नका. गावरान कोंबडीची संडास हिरवी होणं हे आहे मानमोडी म्हणजेच मर म्हणजेच राणीखेत या आजाराचं लक्षण. मग मानमोडी, मर, राणीखेत आजार काय आहे, या आजाराचं नाव का असं पडलं, या आजाराची लक्षणे व 100% उपाय व आजार येऊच नये म्हणून काय करायचं याबद्दल घेऊया सखोल माहिती. तर बघा मित्रांनो, राणीखेत म्हणजेच मानमोडी म्हणजेच मर आजार. राणीखेत हा आजार, याला राणीखेत हे नाव कसं पडलं, तर राणीखेतचा जो विषाणू आहे पहिल्या प्रथम या ठिकाणी उत्तराखंड या राज्यातील राणीखेत शहरामध्ये आढळला, यामुळे याला राणीखेत आजार म्हणतात. या आजाराला मानमोडी याच्यामुळे म्हणतात की याच्यामध्ये मान ही वाकडी झाल्यानंतर कोंबडी दगावते म्हणून मानमोडी, आणि हा आजार झाल्यानंतर कोंबड्या मोठ्या प्रमाणात मरतात म्हणून याला मर रोग असं म्हटलं जाते.
आता मानमोडी म्हणजेच मर म्हणजेच राणीखेत आजाराची प्रमुख लक्षणे तुम्हाला समजावून सांगतो. लक्षण क्रमांक 1, जर आपली गावरान कोंबडी हिरवी संडास करत असेल तर आपल्या गावरान कोंबडीवरती मानमोडी आजार आलाय असं आपण म्हणू शकतो. परंतु आपण जे खाद्य देतो ते हिरवळीचं तर नाही ना, एवढं मात्र तपासून बघा. कारण हे एकमेव लक्षण असं आहे की जे हे आपण जर त्या ठिकाणी हिरवळीचं खाद्य देत असू तर हिरवी संडास होऊ शकते. म्हणून या एका लक्षणामुळे जज करता येऊ शकत नाही की आपल्या कोंबडीला मानमोडी झालाय का नाही. म्हणून जर हिरवळीचं खाद्य देत नसाल आणि जर तुमच्या कोंबडीची संडास हिरवी असेल तर मात्र मानमोडी आजाराकडे अंगुली निर्देश होऊ शकतो. दुसरं लक्षण, मानमोडी रोग झालेली जी कोंबडी असते तिचा तुरा काळा पडत असतो. म्हणजे जर आपल्या गावरान कोंबडीचा अथवा कोंबड्याचा तुरा काळा पडायला लागत असेल किंवा डोक्यावरचा भाग हा काळपट वाटत असेल तर समजून घ्या की आपली गावरान कोंबडी व गावरान कोंबडा याच्यावरती मानमोडी आजार आलाय. लक्षण क्रमांक 3, मानमोडी रोग झालेली जी गावरान कोंबडी असते तिची त्या ठिकाणी असणारी अंडे देण्याची क्षमता घटते व तिचं दिलेलं अंड हे नरम असते, म्हणजे वरचं सालपाट कडक असत नाही. म्हणजे मानमोडी रोगात गावरान कोंबडीचं अंड्याचं टरफल मऊ होते, म्हणजे अंड नरम पडते. चौथं लक्षण, या रोगामध्ये म्हणजे मानमोडी या आजारामध्ये आपली गावरान कोंबडी काय करत असते, म्हणजे जिला मानमोडी आजार झालाय ती स्वतःची चोच ही पंखामध्ये लपवून टाकते, म्हणजे मागच्या साईडला ती करते आणि पंखामध्ये लपवून टाकते. हे एक मुख्य लक्षण आहे. पाचवं लक्षण, जर आपली गावरान कोंबडी ही असणारी मान गोल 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 फिरवत असेल तर हे मानमोडी रोगाचं आणखीन एक लक्षण आहे. लक्षण क्रमांक 6, जर आपली गावरान कोंबडी वारंवार मागं वळून बघत असेल किंवा मान वाकडी करत असेल तर समजून घ्या मानमोडी रोग झालाय. मानमोडी रोगामध्ये बघण्यात आले की 48 ते 72 तासाच्या आत रोगाने ग्रसित असणारी गावरान कोंबडी एक्सपायर होत असते. अशा पद्धतीनं आपण मानमोडी रोग हा ओळखू शकतो. मग एकदा मानमोडी रोग ओळखू आला की याच्यावरती कोणता औषधोपचार करायचा समजावून सांगतो. मानमोडी रोग ओळखू आल्यानंतर आपल्याला लासोटा या लसीचाच वापर करायचा आहे. मग लासोटा देण्याची पद्धत आपणास समजावून सांगतो. 100 पक्षाचा डोस जर आपण घेऊन आलात तर 100 पक्षाचा लासोटा देण्याची पद्धत. साहित्य: नंबर 1 2 लिटर पाणी, नंबर 2 अर्धा किलो बर्फ, नंबर 3 50 ml थंड दूध. म्हणजे 100 पक्ष्यांच्या डोससाठी 2 लिटर पाण्यामध्ये अर्धा किलो बर्फ टाकून 50 ml थंड दूध टाकायचं आणि त्याच्यामध्ये 100 पक्ष्यांचा डोस टाकायचा. सकाळी 7 ते 10च्या दरम्यान आपण आपल्या गावरान कोंबड्यांना या ठिकाणी हा डोस पाजायचा, ज्यामुळे गावरान कोंबड्याला लासोटा दिल्याने त्यांच्यावरती मानमोडी रोगाचा अटॅक हा कमी होत जातो.
त्यानंतर जर 200 पक्ष्यांचा डोस तयार करायचा आहे तर 4 लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये 1 किलो बर्फ टाका, 100 ml थंड दूध टाका आणि 200 पक्ष्यांचा डोस टाका. सकाळी 7 ते 10 द्या. 500 पक्ष्यांचा डोस तयार करायचा असेल तर 10 लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये 2 किलो 500 ग्राम बर्फ टाका, त्याच्यामध्ये आपण या ठिकाणी 250 ml थंड दूध टाकावं व 500 पक्ष्यांचा डोस टाकून सकाळी द्यावा. 1000 पक्ष्यांचा डोस तयार करत असताना 20 लिटर पाणी, त्यानंतर आपल्याला 5 किलो बर्फाचे तुकडे व त्याच्यात अर्धा लिटर या ठिकाणी थंड दूध टाकायचं आणि 1000 पक्ष्यांचा डोस टाकायचा आहे. ही डोस देण्याची पद्धत लक्षात नाही आलं तर व्हिडिओला थोडं मागं घ्या आणि तुम्ही तुमच्याकडे किती क्वांटिटी त्यानुसार समजून घ्या. तर बघा मित्रांनो, आता या पद्धतीनं आपण जर लासोटाचं लसीकरण केलं तरी देखील सांगतो की सर तुम्ही सांगितलं लासोटाचं लसीकरण केलं तरी देखील माझी कोंबडी एक्सपायर झाली. यामागचं कारण सांगतो. ज्या वेळेस गावरान कोंबडीला आपण लासोटाचं लसीकरण केलं, जर रोग 50% खाली असेल तर कोंबडी वाचू शकते, 50% वर रोग गेला असेल तर कोंबडी वाचू शकत नाहीत. यामुळे लक्षात घ्या की रोगाची प्रबलता किती प्रमाणात आहे हे माहीत असू शकत नाही. म्हणून लासोटा देऊन आपण सर्व कोंबड्यांना जरी वाचू शकलो नाही तर त्याच्यापैकी 2-4 कोंबड्या वगळल्या तर इतर कोंबड्यांना वाचू मात्र 100% शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये लासोटा देऊन आपण कोंबड्यांना वाचू शकतो. परंतु जर आपल्याला गावरान कोंबड्यांवरती हा रोग येऊच द्यायचा नसेल तर काय करायचं? गावरान कोंबड्यांवरती हा रोग येऊ द्यायचा नसेल तर तुम्हाला सांगतो, तुम्ही वर्षातून 3दा R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शनचा वापर करा. 15 जानेवारी ते 15 फेब्रुवारी, त्यानंतर 1 जून ते 30 जून आणि 1 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबरच्या दरम्यान आपण R2B स्टेटन इंट्रामास इंजेक्शन देऊन घ्यायचं. 4 महिन्याच्या वरच्या पठड्यांना व कोंबड्यांना या ठिकाणी प्रतिपक्षी 0.5 ml, 1 ते 4 महिन्याच्या लहान पिल्लांना या ठिकाणी 0.2 ml आणि 1 0 ते म्हणजे एका दिवसापासून 30 दिवसाच्या पिल्लांना अजिबात R2B द्यायचा नाही. त्याचबरोबर जर 2 महिन्यातून एकदा जर लासोटा आपण या ठिकाणी वापरला तर या असणाऱ्या 2 उपायामुळे आपल्या गावरान कोंबडीवरती राणीखेत मानमोडी म्हणजेच मर रोग येण्याची शक्यता अत्यंत कमी असते. दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की या ठिकाणी आपण या पद्धतीनं आपल्या कोंबड्यावर येणाऱ्या आजाराला रोखू शकतो, परंतु यातूनही कोंबडीवर मानमोडी व मर रोग आला तर त्याची तीव्रता एवढी असणार नाही की त्यामुळे आपल्या कोंबडीचा जीव जाऊ शकेल. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती की ज्यात आपण बघितलं की गावरान कुक्कुटपालनामध्ये गावरान कोंबड्याला जर आपल्याला मानमोडी रोग झाला असेल तर लासोटाचा वापर करा आणि हा रोग होऊ नये वाटत असेल तर वर्षातून 3दा R2B आणि दर 2 महिन्याला एकदा लासोटा करत चला, ज्यामुळे आपल्या फार्मवर या ठिकाणी जो मानमोडी म्हणजे मर म्हणजे राणीखेत आजार येणार नाही.
हीच सगळ्यात महत्त्वाची माहिती आम्ही आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये दिली जाणारी ही माहिती प्राप्त करून आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला गावरान कुक्कुटपालन करायचं आणि या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आपल्याला सुद्धा अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे अचूक मार्गदर्शन आपल्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममधून मिळू शकते. मग Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी एकदा कॉल करा लखन सरांना. नंबर आहे 8421826262. या क्रमांकावरती कॉल केल्यावर लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपल्याला या ठिकाणी माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 म्हणजे 8265088460 पाठवून बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून आपण प्राप्त करू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी एक कॉल करा लखन सरांना 8421826262 या क्रमांकावरती. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असते की सर कुठं फीस भरत बसा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की अवघ्या 500 रुपयासाठी आपण आपल्या एका कोंबडीच्या जीवासाठी इतर कोंबड्याचा जीव घालवत आहोत. म्हणून 500 रुपये कुठं जात नाहीत मित्रांनो, कारण याच्यात फक्त रोगराई नाही तर प्रत्येक बाबतीत तुम्हाला अपडेटेड माहिती मिळते. आणि ज्यावेळेस वाटेल की तुम्हाला तुमचं मार्गदर्शन कंप्लीट झाले त्यावेळेस तुम्ही ग्रुप लेफ्टसुद्धा करू शकता. मी बळजबरी कोणावर करत नाही, पण काळाची गरज समजून घ्या, कारण अचूक मार्गदर्शन करणारा जोपर्यंत असणार नाही तोपर्यंत या व्यवसायातून कधीच लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकत नाही. तर मित्रांनो, ही होती सखोल माहिती राणीखेत मानमोडी म्हणजेच मर या आजाराबद्दल. जर गावरान कोंबडीची संडास हिरवी असेल तर लक्षात घ्या हा मानमोडी आजार असू शकतो. मग मानमोडी आजार कसा असतो, त्याची लक्षणे कोणती, आजार होऊ नये म्हणून काय करायचं, झाल्यावर काय करायचं, सगळी माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या ठिकाणी शेअर करा. व राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांना, कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटी टच करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडते युट्यूब चॅनल Risingstar parbhani आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.